आई भवानी जाग येऊ दे आमच्या सरकाराला, आई भवानी जाग येऊ दे आमच्या सरकाराला. कर्जाचा यो फास खेटला येऊन गळ्याला, कर्जाचा यो फास खेटला येऊन गळ्याला. बळीराजावरी संकट भारी जो पोसतो दुनिया सारी, बळीराजावरी संकट भारी जो पोसतो दुनिया सारी. वेदना ह्या समजून घे, कर्ज माफी दे ना देवा भाऊ कर्ज माफी दे, कर्ज माफी दे ना देवा भाऊ कर्ज माफी दे, कर्ज माफी दे ना देवा भाऊ कर्ज माफी दे, कर्ज माफी दे ना देवा भाऊ कर्ज माफी दे. हे राबून मातीत उगवलं ते घेऊन गेला या काळ, झालंय जगन कठीण उरला नशिबी चिखल गाळ. हे राबून मातीत उगवलं ते घेऊन गेला या काळ, झालं या जगन कठीण उरला नशिबी चिखल गाळ. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा तूच होशी दाता, हात जोडून तुम्हा विनंती करतो मी आता. बळीराजावरी संकट भारी जो पोसतो दुनिया सारी, बळीराजावरी संकट भारी जो पोसतो दुनिया सारी. वेदना ह्या समजून घे, कर्ज माफी दे ना देवा भाऊ कर्ज माफी दे, कर्ज माफी दे ना देवा भाऊ कर्ज माफी दे, कर्ज माफी दे ना देवा भाऊ कर्ज माफी दे, कर्ज माफी दे ना देवा भाऊ कर्ज माफी दे,
कर्ज माफी दे ना देवा भाऊ कर्ज माफी दे. जबरदस्त गाणं या आय डीवरनं सध्या पोस्ट करण्यात आलंय. मंडळी, या आय डीचं नाव आहे रवींद्र जाधव.
दे ना देवा भाऊ कर्ज माफी.
रवींद्र जाधव यांचा हा I D असल्याचं समजतंय. साधारणतः बावीस हजार फॉलोअर्स त्यांचे या इन्स्टा आणि फेसबुक अकाउंटला असल्याचं पाहायला मिळतं. रवींद्र जाधव त्यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलाय. मंडळी, मागच्या काळामध्ये काही दिवसांपूर्वी मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर आणि इतर भागांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीचा फटका इतका जबरदस्त होता की पुढचे कित्येक वर्ष शेतकरी या अतिवृष्टीच्या तडाख्यातून बाहेर पडणं केवळ अशक्य होऊन बसलेलं आहे. आणि त्यातच आता शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यात यावी अशा विषयासाठी किंवा या अतिसंवेदनशील विषयाला घेऊन असंख्य वेगवेगळी आंदोलनं, असंख्य वेगवेगळी उपोषणं ही सध्या होत आहेत. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उपोषणं होत आहेत. त्यामध्ये बाळराजे आवारे यांच्या संघटनेतर्फे देखील उपोषणं होत आहेत. त्याचपूर्वी मंगेश साबळे यांनी देखील उपोषण केल्याचं आपण पाहिलेलं आहे. परंतु या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर काय परिस्थिती होती ज्यावेळेस हा प्रचंड पाऊस कोसळला होता, त्यावेळेस आम्ही ग्राउंडवरती जाऊन या सगळ्या गोष्टींचं रिपोर्टिंग केलं होतं. त्यातला काही भाग हा तुम्हाला दाखवणं अतिशय महत्त्वाचं वाटतं आणि म्हणून तो भाग आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहे. तर मंडळी, या व्हिडिओचे सौजन्य हे जाधव यांचे आहे. तर रवींद्र जाधव यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे. आता बघूयात गावकरी ज्यांची शेती वाहून गेली आहे, ज्यांच्या शेतात पाणी घुसलं आहे, ते काय म्हणतात.
हा एवढी भयावह परिस्थिती.
गाड्या घेऊन जातात. हे नेहमी घडतं असं की यावर्षी पाऊस जास्त?
नाही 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 हे नेहमीच आहे, दरवर्षीच आहे. आम्ही ह्याच्या पूर्वी कल्पना दिलेली शासनाला किंवा समजा हे आमचा पूल आहे का हा उंच घ्या, पण आणखीन कुठलीच शासनाने दक्षता घेतली नाही.
हां, तुमचे स्थानिक लोकप्रतिनिधी त्यांच्या दरबारी हा विषय मांडला का तुम्ही?
हा त्यांच्यामार्फत बी मानला ना, सरपंचांनी मानलाय, पूर्ण लोकांनी मानलाय, गावात बैठक घेऊन पूर्ण हे मागणी केली.
तुम्ही कुठले रहिवासी आहात?
हा भेंटाकळी प्रॉपर इथले.
या या गावचेच रहिवासी आहात.
हा हा शेती आहे ना.
तुमची शेती वगैरे आहे का?
आता ही काय आमची शेती, ही बाय हे शेतीतून पूर्ण पाणी ते वाहतंय.
अच्छा, हे समोरून जे वाहत आहे ते तुमची शेती आहे.
हा
मग तुमची शेती तर पूर्ण पाण्यात आहे सध्या.
पूर्ण पूर्ण पाण्याखाली, त्यात आणखीन काहीच नाही, पूर्ण कापूस हे पूर्ण वाहून गेलेला आहे तो.
बरं, मग या सगळ्या गोष्टींच्या दरम्यान काही पंचनामे वगैरे तुमच्याकडे झालेत का?
पंच पंचनाम्याला आणखीन कुणीच आले नाही आमच्यापर्यंत, तलाठी नाही, तहसीलदार नाही, कुठलंच आणखीन जे शासनाचे कर्मचारी आहेत का एक पण आमच्याकडे पोहोचलं नाही आणखीन.
काय वाटतं तुम्हाला, पंचनामे झाले पाहिजे तुम्हाला या सगळ्या नुकसानीची?
आता प पंचनामे आता तुम्हाला तर दिसतं हे शंभर टक्के नुकसानच आहे, पण ठीक आहे समजा त्यांच्या पंचनाम्याची मागणी असली तर त्यांनी या यावं ना आमच्यापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत, पण तरी आणखीन ते पोहोचले नाहीत.
कोणी इकडे यायला तयार नाही.
हा आणखीन कुणी प्रशासनाचा एक पण माणूस आमच्या पंचनामे करायला आलेला नाही. एक तर समजा शंभर टक्के नुकसानच आहे. आता हे तुम्ही पाहतात काय
साहेब पिकं तर राहिलेच नाही, पण जमिनीची अवस्था बघा ना तुम्ही.
समोर या, समोर या. <coughs> काय सांगाल, काय म्हणणं आहे तुमचं?
पिकं तर राहिलेच नाही, पण जमिनीची अवस्था बघा ना. म्हणजे जमीन म्हणजे आता इथून मोर समजा ह्या वर्षी तर झालंच असं, पुढल्या वर्षी म्हणजे जमीन असं पीक येईना असं असं झालंच नाही, सगळं खडून गेलंय.
खडून गेली.
या जमिनीचं म्हणजे वाड्याखालचं एवढं क्षेत्र आहे हे जवळजवळ इकडे अर्धा किलोमीटर, तिकडे अर्धा किलोमीटर जमीन
जमिनीची जी काही
हे जवळपास म्हणजे चांगलं अडीच तीन हजार हेक्टर क्षेत्र का पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे.
सगळा परवा. आणि या इथं अर्धा किलोमीटर इकडं ना अर्धा किलोमीटर तिकडं, सगळं असं म्हणजे नापीक जमीन झाली सर.
ही परिस्थिती दरवर्षी होते की याच वर्षी होते?
नाही नाही दरवर्षी, पण ह्या वर्षी जास्त आहे.
दररोज यंदा यंदा जास्त झाली सर. आणि
म्हणजे पुलावून किमान येणं जाणं चालू असतं, पण यावर्षी तेही बंद आहे.
नाही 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 पुलावून पुलावून बी असं एरवी बंदच असते ती.
आमच्या लहानपणीपासून सर असंच आहे, अजून बी काही नाही.
आमच्या लहानपणीपासून असलं दृश्य आहे. पावसाळ्यात असंच आहे आणि उन्हाळ्यात पुन्हा पाणी प्यायला नाही.
हा, म्हणजे उन्हाळ्यात हे सगळं एकदा पाणी वाहून गेलं की नंतर तुम्हाला पाणीच नाही कुठलं.
हा.
नाही नाही उन्हाळ्यात पाणीच नाही आणि पावसाळ्यात असलं परिस्थिती होती सर.
तर ही अशी अ, सध्या परिस्थिती या ठिकाणी आहे. आम्ही देखील या रस्त्याने पुढे जाण्याचा प्रयत्न करत करत होतो, पण अशा परिस्थितीमधनं, अशा जीवघेण्या परिस्थितीमधनं गाडी घालणं हे उचित नाही आहे, योग्य नाही आहे. पर्यायी रस्त्याचा, उपलब्ध रस्त्याचा वापर करून आपण योग्य ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करू. तुर्तास इथे थांबूयात, भेटूयात एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.